आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
आमचा पगार झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
2 महिन्याचा पगार द्या.
2 महिन्याचा पगार द्या.
नमस्कार, आम्ही अंबाजोगाईचे सफाई कंत्राटी कर्मचारी. गेल्या 2 महिन्या 20 दिवसापासून आमचा पगार नाही आहे. आमचं वेळेवर कंत्राटदार भविष्य निर्वाह निधी म्हणजे EPF भरत नाही आहे. त्याविरोधामध्ये आम्ही आज सोमवारपासून इथं नगर परिषदेमध्ये आम्ही काम बंद केलेलं आहे. तरी आम्हाला काम बंद करण्याच्या माध्यमातून आमची प्रशासनाला एकच विनंती आहे की आमचा 2 महिन्याचा पगार आम्हाला देण्यात यावा व गेल्या कंपनीच्या आणि नगर परिषदेच्या करारानुसार गेल्या 18 महिन्यापासून कंपनीचा आणि नगर परिषदेचा करार चालू आहे. 18 महिन्यापैकी कंपनीने आम्हाला फक्त 8च महिन्याचा भविष्य निर्वाह निधी टाकलेला आहे व उर्वरित 10-11 महिन्याचा भविष्य निर्वाह निधी लवकरात लवकर कंपनीनं द्यावा, आमच्या अकाउंटला जमा करावा या आणि 2 महिन्याचा पगार आम्हाला भेटावा. यामुळे आम्ही गेल्या सोमवारपासून काम बंद केलेलं आहे. तरी अशी लेखी निवेदन आम्ही मुख्याधिकारी साहेब नगर परिषद अंबाजोगाई यांना दिलेलं आहे व बाकीचे आमचे जे इतर कर्मचारी आहेत त्यांना विविध मार्गाने विविध लोकांनी म्हणजे कंपनीच्या कामगारांनी असे धमक्या द्यायला चालू केलेत की वा तुम्ही काम नाही केलं तर तुम्हाला कामावरून काढण्यात येईल वगैरे वगैरे. पण हे त्यांना हे कळेना झाले की आमचा 2 महिन्यानं पगार नसल्यामुळं आमच्या लेकराबाळांवर आमच्यावर उपासमारीची वेळ चालू झालेली आहे. या कामाव्यतिरिक्त आमच्याकडं <clears throat> दुसरा कोणताही काम नाही आहे. त्यामुळं आमच्याकडून रोज दैनंदिन जीवन जगण्यासाठी कुठून आमच्याकडून रोख रक्कम येणार आहे? जे काय आहे आमचं सर्वस्व या पगारीवरच अवलंबून आहे. आमचं परिवार, आमच्या लेकरांचे शिक्षणं, आमच्या घरच्यांचा दवाखाना, जी रोज दैनंदिन जीवन जी माणसाला जगायचं लागते ते पूर्ण आमचं या पगारीवर डिपेंड आहे. त्यामुळं प्रशासनानं लक्ष घालावे व कंत्राटदारांना आमचा 2 महिन्याचा पगार आणि 12 महिन्याचा PF आम्हाला लवकरात लवकर देण्यात यावा. अन्यथा आम्ही आज तर फक्त काम बंद केलं आहे. इथून पुढं आम्ही उद्याच्याला ना जर ह्या 2 दिवसामध्ये आमचा पेमेंट 2 महिन्याचा नाही झाला तर आम्ही इथून पुढं उग्र आणि तीव्र असे आंदोलनं करूत. लोकशाही पद्धतीनं जे आम्हाला करता येईल, जे संविधानानं आम्हाला हक्क दिलेला आहे त्या हक्कानुसार, कामगार कायद्यानुसार आम्ही जे काही आमची लढाई आहे ते आम्ही लढण्यास सक्षम आहोत आणि आम्ही इथून पुढं तीव्र अशी आंदोलनं करूत.
आपल्या स्वच्छता विभागाचे कर्मचारी, सर्वच कर्मचारी काम बंद आंदोलन चालू केले.
स्वच्छता विभागाचे रोजंदारी जी कंत्राटी कंपनीचे कामगार आहेत त्यांच्यापैकी इथं बरेच जण म्हणजे एक 10-15 जण जर सोडले तर बाकीचे पूर्ण कर्मचाऱ्यांचा काम बंद, समध्याचंच काम बंद आहे. आणि जे 15-20 जण जे कोणी कामाला चाललेत त्यांना कंपनीचे सुपरवायझर किंवा आणखीन कोणचे कंपनीचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत किंवा ह्यांचे इथं जे काम पाहतेत असे त्यांना जी ही दिलेत, त्यांना धमक्या दिलेत की तुम्ही जर कामाला आला नव्हत तर आम्ही तुम्हाला कामावरून काढून टाकेल. मग ते बिचारे म्हणजे भोळे भाळे आहेत, त्यांना जास्त काही समजा त्यांना कामाचंच ही आहे, त्याच्यामुळं ते बिचारे आता कामाला चाललेत. 10-15 जणच चाललेत, जास्त जण चालले नाहीत. आणि ते अशा धमक्यापायी, अशा धमक्या देणं एक बंद करा, नाहीतर धमक्या देण्यापायी नुकसान आमचं करू नका. आमच्याकडं पण बघा, आम्ही काम बंद करायची आमची इच्छा आहे का? तुमच्याकडूनच काम बंद होईल आहे ना. तुम्ही आम्हाला वेळेवर पगार दिल्यानंतर आम्ही कशाला काम बंद करतात? आम्ही काम बंदच करत नाहीत ना आम्हाला वेळेवर पगार दिल्यानंतर. एकतर तुम्ही 2 महिन्या 3 महिने भरल्यानंतर 1 महिन्याचा पगार करायलात, पण परत आता हे जून जुलैपासून आमचा पगार नाही आहे. आणि आता हे ऑगस्टचे 20-21 दिवस असेच भरलेत, फक्त देतो देतो देतो, फक्त आश्वासनं, तोंडी आश्वासनं चालू आहेत देतो म्हणून, पण हे काय लोक पगार करणार नाहीत हे असं दिसायले. आणि ह्याच्या पहिले पण एका कॉन्ट्रॅक्टदारानं असंच केलं होतं, जेणेकरून काय झालं होतं, ते 14 महिने त्यांना टेंडर चालविलं, 14 महिन्यामध्ये त्यांना एकही महिन्याचा EPF आमचा टाकला नाही. आणि डिसेंबर 2022 हा पूर्ण महिन्याचा आमचा पगार त्यांना असाच बुडविला. मग हे प्रशासनाच्या आम्ही वारंवार निवेदनं दिले, लेखी निवेदन दिले, तोंडी बोललो, तर प्रशासनाकडून पण हीच उत्तर आलं की बा आम्ही बघायलात बघायलात, मग तुम्ही कधीपर्यंत बघणार आणि काय बघणार?
आपल्या आता या काम बंद आंदोलनासंदर्भात स्वच्छता निरीक्षक अनंत बेडे व आपल्या मुख्य अधिकारी मॅडम यांच्याशी काय आपलं काय बोलणं झालं आहे का?
स्वच्छता निरीक्षण साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की बा मी लवकरात लवकर जेवढ्यात लवकर होईल तेवढ्या लवकर मी प्रयत्न करायलो आहे, तुमच्या कॉन्ट्रॅक्टदारांना बोललो आहे, 2 दिवसामध्ये, येणाऱ्या 2 दिवसामध्ये किंवा 3 दिवसामध्ये आमचा प्रयत्न चालू आहे की आम्ही पगार करूत, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं पॉझिटिव्ह उत्तर आहे.
मुख्य अधिकारी मॅडम काय म्हणतात?
मुख्याधिकारी मॅडम सध्या आम्ही तर अर्ज दिलेत, पण आता ती मुख्याधिकारी मॅडमपर्यंत आम्ही तर काय भेटला नाहीत. मुख्याधिकारी मॅडमला गेलतात, पण आता सध्याच्याला तरी ज्यावेळेस येतील त्यावेळेस ती आमचा अर्ज वगैरे वाचतील व आम्हाला पुन्हा त्याच्यानंतर बोलून घेतील, असं एक माझं असं वक्तव्य आहे.